तुमच्यासारखी मित्रमंडळी आणि दानशूर यांच्या आशीर्वादाने ही पालखी पूर्णपणे पूर्ण होते. गरीब शेतकरी आहे पण मन खूप मोठे आहे. Hey hello guys, welcome back to Deepak Dhadve vlog.
Original पण होतात रे.
नाही, ओरिजिनल जास्त जागा सोडत नाही. ओरिजिनल तेवढेच राहतात, बरोबर.
ओरिजिनल जर 8 नंबर घाला.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
हा, संतोष तांबोळी, संतोष तांबोळी. पास नाही ना? फोन लावू का? तर नेहमी जातो आम्ही.
शेठ.
नेहमी जातो.
नेहमी जातो आम्ही.
गाडीच त्यांची आहे. नाही ना, आरसी बुक नाही ना तर कुठं?
अरे अरे, बोट लय टोचतात बोट.
बघा आमचा बोब्या बोब्या घेतोय. ए बोब्या. मारतो तो बाई यांच्याकडे खांजीर असत तो यांच्याकडे.
कभी नहीं नहीं, इधर ही बैठेंगे.
Hello guys, welcome back to
बाबा का ढाबा, आपला का ढाबा. घर के आदमी है.
आप बनाओ, आप बनाओ, आप बनाओ, अपना अपना यूट्यूब का चैनल है, आप बनाओ. मार लो, मार लो, कुछ नहीं.
अरे बैठने दे यार, बैठने दे यार, तुम लोग ऐसा करे यार.
ये देखो, बाबा का ढाबा के आदमी.
बनाओ, दो तीन बनाओ.
उनका मालक.
किधर है बेसन, किधर है?
हम लोग दो ना, हम लोग करते हैं दो दो दो.
कर चल, तैयार कर, चल देखते हैं, चल.
चलो.
पहले तेल ये भाई, वो तेल है क्या?
पहले तेल तो तापो.
तेल
लो ना, जल्दी लो ना, लेट हो रहा है.
बेसन किधर है? बेसन किधर है, बता दो.
क्यों, अभी हम लोग आए, इसके लिए टाइम लगेगा.
वो बनाने दीजिए आप लोग.
नहीं, बनाएगा.
5-10 मिनट लगेगा.
आप लोग बैठ जाइए, बनाने दीजिए.
नहीं, बैठ जाओ, बैठ जाओ.
हम किधर ना?
बैठ जाओ, बैठ जाओ.
बैठ जाए, चल.
बनाओ.
बनाओ, बनाओ,
कुछ प्रॉब्लम नहीं, आराम से बनाओ, हम डिस्टर्ब नहीं करते.
अरे खाने का हमको. अरे तुम गुस्सा हो रहे हैं यार.
ए, चलो चलो.
ए, जाऊ दे, नको मचल, नको आपल्याला.
त्यांच्यातला हाँ.
लगा दो.
ले अंकल, खटिया पे उसको घुरा के या दो तीन लगा के.
काय विचारतोय?
काय विचारतोय भाई?
ते नाही नाही काय बोलतोय? तू मंजूर आहे?
पुष्पा झुकेगा नहीं साला, डायरेक्ट सोएगा.
पुष्पा सोयगा.
आला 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 पुष्पा आला.
पुष्पा आला आमचा.
आहे बटाटा.
बघा, काही लागलं तर सांगा.
हा.
तिथे लिंबू मसाला मीठ आपल्याला हो घ्या.
ताटाने पण दूर. थोडी शेव टाका ना मामा.
त्याकडे पैसे नाही हो.
बस.
रस्सा तरी मटकी काही शेव रसा
नको नको.
हे घ्या ना.
देतो हा.
आम्हाला शिरा नाही बनवला आज?
शिरायला जरा वेळ लागेल ना. ते आत्ताशी हे जस्ट झालं.
कितीला आहे रूम? हाँ,
नहीं नहीं, इधर से बोलो.
इधर से ही बोलो. ठीक है, चल.
ठीक आहे, आने दो.
नहीं बुला रहे थे ना, इसके लिए आया इधर.
Beach facing.
Hi guys, Goa Goa, hi guys Goa.
Goa. Shirdila आके गोवा बोल रहा है.
हे आम्ही आता आलतो ना मध्ये.
सी फेसिंग कुणाला आहे?
Hi guys, Om Sairam.
हे आपले आहे काय? माझं आहे परंपरा.
काय परंपरा आहे का?
सी फेसिंगचे रूम घेतलेत आम्ही, सी फेसिंग. डिलेक्स वाले दाखवते बाजूला.
मामा
डिलेक्स वाले पण दाखवून घेतात.
आवरून नको बोलतात ते पोरं. अहो ती कशी जागा होईल एका रूम मध्ये तीन जणांना? हा, एक मोठी तरी द्या, एक एक द्या मोठी फक्त. हॉल नको, एक मोठी रूम द्या फक्त. हा, नाहीतर एक रूम द्यायला सांगा अजून कुठली.
Hey hello guys, good morning, welcome to Deepak Dhadve vlog guys. So रात्री अचानक भयानक आम्ही निघालोय शिर्डीला आणि आता रात्री येऊन राहिलो आम्ही मस्तपैकी या हॉटेलला आणि आता चाललोय दर्शनासाठी. आज आम्ही इथे शिर्डीला आलोय कारण की आमच्या मंडळाची पालखी इथे पोचणार आहे आज. म्हणजे एक 8 दिवस चालल्यानंतर आज ते फायनली पोचणार आहेत इथे शिर्डीला. सो म्हणून आम्ही पोचलो इथे दर्शनासाठी. एवढं चालणं तर होत नाही आता, म्हणून सगळे आलेत आम्ही गाडीने. तर आता आम्ही भेटू पालखीला आणि दर्शन वगैरे घेऊ. भेटूया आता सर्वांना. हे बघा, सगळे एकदम चकाचक रेडी झालेत, जसे काय सर्वांना पोरी बघायचे. हे बघा, ह्या पुढे जो उभा आहे त्याच्यासाठी पहिली पोरगी बघा. गाईस गाईज, हॅलो करा, hello, good morning.
Hello, very good morning.
लवकर पोरगी बघा माझ्यासाठी.
दीपकसाठी कर्नाटकला जाणार आहे.
कसे लग्न झालेले पण तयार झाले. सो गाईज, रात्री एवढी थंडी होती, आम्ही रात्री कुठे बाहेर निघालो नाही. एवढ्या डेंजर थंडीमध्ये कोणच बाहेर निघालं नाही, लवकर झोपले सगळे.
हा, ते पण आज पोहोचणार, त्यांना भेटू ना आम्ही आता.
सो आता चाललोय दर्शनासाठी मंदिराकडे.
दर्शन घेतो. हा.
आलेलो आहोत.
काय ना.
मस्तपैकी आता नाश्ता करू आणि पुढे जाऊ दर्शनासाठी. काय बोलतो दीपक भाई, तुम्ही कधी प्लॅन केला शिर्डीला यायचा? मला
Shirdivale राजा की जय.
अचानक भयानक तुम्ही सांगितला. तुम्ही कधी प्लॅन केला शिर्डीला यायचा?
थेट देवाच्या दर्शनाला अचानकच जायचं असतं.
म्हणजे जेव्हा साई बोलवतात तेव्हाच येणं होतं का?
बाबा का बुला आएगा तभी दर्शन होगा.
म्हणजे ते खरंच आहे गाईज. एवढे दिवस आम्ही ट्राय करत होतो यायला, पण प्लॅन काय बनले नाही. आणि बोलतात जेव्हा साईचा बुलावा असतो तेव्हाच इथे येणं होतं. त्याला याला लाव, हा याला लाव, हे लाव, याला लाव, याला लाव, लाव.
टिळाचा माणूस आहे ना.
हा आमच्या टिळ्यातला माणूस आहे तो. हा ए या वर्षी आपण ओहो महाराजा,
यावर्षी लग्न जमू दे रे महाराजा, यंदा चांगली मुलगी भेटू दे रे महाराजा.
ओहो महाराजा. सो गाईज आता आम्ही चाललोय दर्शनासाठी रांगेत, बट मोबाईल ठेवावा लागेल आपल्याला, इथे अलाउड नाही आहे मोबाईल आतमध्ये. तर इथून दर्शन घेतल्यानंतर आपण जाऊ पालखीकडे. सो गाईज आता पोहोचलोय आम्ही इथे जिथे आमची पालखी पोहोचली आहे. तर आता सर्वांना भेटू. चेतन दादा, पूर्ण 8 दिवस चालल्यानंतर, 8 दिवस पूर्ण चालल्यानंतर साईराम पोहोचलेत. बंडू भाई आला. मानलं पाहिजे गाईज, 8 दिवस भाई आपला आलाय चालत शिर्डीला आणि इथे आम्हाला 5 मिनिटं चालायला होत नाही.
हे अंड्या थांब. कमला दादा मजेत ना सगळं? रोनाल्डो आम्हाला वाटलं नव्हतं काही चालेल हा पूर्ण 8 दिवस, पण चाललाय आमचा रोनाल्डो. तर हो ना, असं काय बघायचं नसतं मित्रा, श्रद्धेने करायचं. अरे हे बघा आमचे अध्यक्ष इथे, हे पण 8 दिवस आलेत.
ओम साईराम.
ओम साईराम.
जेवायला या सर्वांनी, जेवायला या, जेवायला या.
आलेत आलेत, जेवा जेवा जेवा. ओम साईराम. हे बघा गाईस, याला आम्ही फक्त इथे पाया पडायला आणलेला, पण हा पहिला जेवायला चाललाय. गाईस आता तीर्थप्रसादाचा लाभ घेतोय आम्ही इथे. आपले विनोददादांनी इथे सगळे अरेंजमेंट केलेली, तर आम्हाला डायरेक्ट इथेच बोलवलं पालखीच्या इथे. आता आम्ही हे बघा किती छान असं जेवण, गरम गरम भजी पण आहेत. तर आता आम्ही तीर्थप्रसादाचा लाभ घेऊन पालखीसोबत जाणार आहे परत मंदिरात. तो गाईज आता महाप्रसादाचा लाभ घेतलाय आम्ही आणि आता आपल्या मंडळाचे विनोददादा वाघमारे यांना भेटूया आणि त्यांचे दोन शब्द ऐकूया.
आरतीच्या अगोदर दर्शन झालं का?
तर दादा आपली कशी झाली पालखी?
ओम साईराम. ओम साईराम. पालखी एकदम आनंदात आणि सुखात साईबाबांच्या आशीर्वादाने झाली. तुमच्यासारखे मित्रमंडळी आणि दानशूर यांच्या आशीर्वादाने ही पालखी पूर्णपणे पूर्ण होते. का की या ठिकाणी जेव्हा जेव्हा आपल्याला साई भक्तांना अन्नाचा प्रश्न असेल, नाश्त्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, हे सर्व आपले मित्र दानशूर असे सगळ्यांच्या आशीर्वादाने ही पालखी पूर्ण होत असते.
चांगलं कार्य करतायत. असंच तुमचं सहकार्य सगळ्या आपल्या लोकांना राहू द्या.
तुमच्या सरक्यांचं सहकार्य आहे म्हणून हा कार्य चांगलं होत असतो. जर एकमेकांचं सहकार्य नसेल तर अजिबात कार्य चांगलं होत नाही. सेवा करा, सेवेकरी व्हा.
आणि सोबत असणारी पोरांनी पण कसं सहकार्य केलं तुला?
खूप छान. आता नवीन नवीन जी पोरं आली होती त्यांना अनुभव यायला थोडा वेळ लागतो. थोडेसे पहिले 2 दिवस थोडीशी त्यांची टिंगल टिवाळी चालली, पण नंतर ते भक्तिमयमध्ये वातावरणामध्ये सामील झाले आणि सुखरूप जवळजवळ 94 लोक चालायला होती, त्याच्यातले 2च फक्त दुखापतीमध्ये बसले गेले, बाकीचे 92 लोक कंटिन्यू चालत होती आणि पूर्ण वारी त्यांची या वर्षात झाली.
Sai baba की
आपला मित्र आहे, हा पण पागोड्याला राहायचा, मी पण पागोड्याला राहायचो. हा हिंगोलीवर येतो सेवा करण्यासाठी. सेवा करायला तर काय ड्रायव्हर म्हणून गाडी चालवायला, पण हिंगोलीवर येतो. गरीब शेतकरी आहे, पण मन खूप मोठे आहे, खूप मनाची श्रीमंती आहे. यावर्षी पोरांना नाश्ता द्यायचं म्हणून 5000 रुपये देणे दिले. अशी मनाची शक्ती आणि साई भक्ती असते तर तुमच्यासारखे असतात म्हणून ही वारी पूर्ण होत असते. ओम साईराम.
सो गाईज, तुम्ही बघितलं एवढ्या लांबून लांबून पब्लिक इथे सेवा करायला येतात आणि सहकार्य करतात, सर्वांना सोबत वगैरे घेऊन जातात. तर गाईज, आता पालखी निघते इथून आणि इथून फक्त एक 15 किलोमीटर आहे. तर आता हा शेवटचा स्टॉप होता इथे यांचा. तर आता इथून थेट ते मंदिरात जाणार आहेत. तर आपण पण जाऊया सोबत त्यांच्या.
पण बोललो लगेच समजले ना तुम्ही? आपलं नाव खराब नाही होणार असं वाटतं आपल्याला. लोकांना चांगलं बोललो तर आपल्याला अभिमान चांगला वाटतो. वाईट बोललं तर मग आपल्याला काय वाटतं, आल्यावर आम्हाला बोललो तेव्हा आपण चुकीचं वागलो ना त्रास होतो. हा, म्हणून अजिबात मस्ती करू, मस्ती करणं ठीक आहे, पण बाकीच्या काय वाईट गोष्टी असतात लोकांना नाव ठेवता येतील अशा गोष्टी करू नका.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ.
तर गाईज बघितले तुम्ही, नवीन पनवेलवरनं आलेली ही साई पालखी एकदम शिस्त पद्धतीने शिर्डीला पोहोचलेली आहे आणि आता थोड्याच वेळात पोहोचेल.
हे कांच्या पाठी आहे थोडा.
तर गाईज तुम्हाला आमचा एक मित्र कमलेश याला भेटवतो. गाईज त्याने नॉनस्टॉप पूर्ण कसारा घाट चढवला आहे पालखी घेऊन. हा बघा गाईज आमचा कमल्या, ज्याने नॉनस्टॉप पूर्ण कसारा घाट पालखी नेलेली आहे. एक नवीन असा रेकॉर्ड केलेला आहे भावाने.
माझं पण घ्या, माझं पण घ्या.
तू काय केलंयस?
सीनियर आहे तो.
तुझं सांग, किती वर्ष चालतोय तू बंड्या या पालखी?
सिन्नर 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 घाट, सिन्नर घाट. चौथा वर्ष आहे यावर्षी माझं.
चौथं वर्ष आहे. असं तू किती वर्ष करणार आहेस कंटिन्यू?
येस, जेवढं चालत राहील तेवढं इच्छा असेल तेवढं.
साईंची इच्छा असली तेवढं. आणि तुझं किती
जेवढे बाबा बोलवतील तेवढं चालणार, बोल ना.
बघू आता, हा चौथा वर्ष आहे, पुढे
वर्ष आहे भाई हा?
थोडं आलं मग
बघू. बाबा बोल.
तर गाईज आता पालखी पोचलेली आहे मंदिराजवळ. तर आम्ही निघतोय आता साईराम करून, कारण की आम्हाला रात्री कामावरती जायचं आहे, नाईट वगैरे आहेत, म्हणून आम्ही जी लवकर आलेली पोरं काल ते आता आम्ही निघतोय. तर चांगला प्रवास होता गाईज आपल्या साईच्या पालखींसोबत. खूप काही ऐकायला भेटलं, अनुभवायला भेटलं. तर गाईज नक्की लाईक करा आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जे नवीन असेल त्यांनी Deepak dhadve व्लॉगला सबस्क्राईब करा.